आपल्या इथे माती परीक्षण कधी करता? माती परीक्षण केलंय का तुम्ही? कोणी कोणी शेतकऱ्यांनी माती परीक्षण केलंय? आपल्या घरी कोणी माती परीक्षण केलंय का? हा, माती परीक्षण कसं करतो आपण? 2-3 वर्षातून एकदा तरी माती परीक्षण केलं पाहिजे. 2-3 दरवर्षी केलं तर चांगलंच आहे, पण 3 वर्षातून 4 वर्षातून एकदा माती परीक्षण केलं पाहिजे. पण माती परीक्षण कधी करायचं? जेव्हा जे माती कोरडी असेल, मग लय पाऊस असल्यावर पण नाही, माती कशी पाहिजे? कोरडी पाहिजे. आता या मी आपल्या शिडवणे गावातील 7-8-10 फार्मरच्या इथून प्रत्येक फार्मरच्या शेतात जाऊन माती परीक्षण केलंय. मग ते माती परीक्षण कसं करायचं? झिगझॅग पद्धतीने. म्हणजे समजा आपलं वावर 1 एकर आहे तर त्याच्यातले 6 ते 7 पॉईंटची माती गोळा करायची. ती कशी करायची? जर बाग आहे, काय असेच रान आहे हे महत्वाचं आहे. समजा भाताचं रान असलं तर आपण 15 ते 20 सेंटीमीटर खोल माती गोळा करू शकतो. जर तिथे काजूचं बाग असलं, म्हणजे बागायती पिके असली, समजा केळी ऊस, तर 30 ते 35 सेंटीमीटर खोल खोदून माती गोळा करू शकतो. आणि जर काजूची बाग असली, आंब्याची बाग असली तर 50 सेंटीमीटर पर्यंत माती खोल खांडायची आणि माती गोळा करायची. आता ही माती गोळा केल्यावर काय करायचं? ती सुकून द्यायची. इथं तुम्हाला सगळी पद्धत पण लिहिलेली आहे. माती सुकून दिल्यानंतर त्याच्यात शेतकऱ्याचं नाव, त्याचा उतारा, संपूर्ण पत्ता, मागील पीक कोणतं आहे, मागील पीक कोणतं होतं, ते सगळं त्याची माहिती लिहायची. आणि ओरसला आपल्या माती परीक्षणचं केंद्र आहे तिथे आपण ही सॅम्पलिंगला पाठवू शकतो. पण शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे की एकदा माती सॅम्पलला पाठवली होती याचा रिपोर्ट येतच नाही, लवकर येत नाही. मग त्याच्यामुळे ते माती परीक्षण हा एक दुरुपयोग आहे की आपलं जी म्हणजे जी आता आलंय का मध्ये त्या ग्राउंडला बातमी होती की नवीन तंत्रज्ञान आर्टिफिशियलच्या द्वारे आपण AIच्या द्वारे लवकरात लवकर स्पेक्ट्रोस्कोपी तर्फे एक जितक्या लवकरात लवकर माती परीक्षण करण्याचं शेतकऱ्याचं तंत्रज्ञान विकसित करण्याचं चालू आहे. ठीक आहे, पण फक्त प्रक्रिया जी प्रक्रिया करून दाखवणार. ठीक आहे ना?